नमस्कार, welcome to InfoGod Swami Aai channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त असाल, जिथे असाल तिथे स्वस्थ असाल व आपला InfoGod Swami Aai channel तुम्ही बघत असाल. जे लोक first time InfoGod Swami Aai channel बघत आहेत त्यांना मी सांगू इच्छिते की InfoGod Swami Aai हा एक स्पिरिच्युअल चॅनल आहे. यावर आपण हिंदू कल्चरमधील स्तोत्र, मंत्र, ग्रंथ उपासना शिकत असतो, स्पिरिच्युअल प्लेसेसला व्हिजिट करत असतो व स्पिरिच्युअल हिलिंग देखील आपण शिकत असतो. तर आजचा तो व्हिडिओ तुम्ही कंप्लीट बघा. बाकीचे पण व्हिडिओ जे अवेलेबल आहेत InfoGod Swami Aai चॅनलवरती ते देखील तुम्ही बघा. आणि जर तुम्हाला InfoGod Swami Aai चॅनलची इन्फॉर्मेशन युजफुल वाटत असेल, लाईफ चेंजिंग वाटत असेल तर InfoGod Swami Aai चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. दररोजच्या नोटिफिकेशन्स तुम्ही बेल आयकॉन प्रेस करून चेक करत राहा. चला तर मग आजच्या टॉपिककडे आपण वळूया. Stay tuned on InfoGod Swami Aai channel. आज आहे सोमवार आणि आज तारीख आहे चौदा जुलै दोन हजार पंचवीस व आज आहे आषाढ महिन्यातील संकष्टी चतुर्थी. हो, आज सोमवार आणि आषाढी संकष्टी चतुर्थी असे दोन शुभ संयोग एकत्रित आलेले आहेत. आज आपण महादेवांची उपासना तर करायचीच आहे सोमवारची, त्याबरोबर आपण बाप्पाची देखील उपासना संकष्टी चतुर्थीची करायची आहे. आणि आपल्याला माहिती आहे की संकष्टी चतुर्थी ही आपल्या कल्चरमध्ये, धर्मामध्ये किती धार्मिकदृष्ट्या, आध्यात्मिकदृष्ट्या महत्त्वाची आहे. कोणत्याही विघ्नातून, संकटातून बाहेर पडायचं असेल तर संकष्टी चतुर्थीची उपासना आपण वर्षभर करत राहिली पाहिजे, आयुष्यभर करत राहिली पाहिजे, जेणेकरून बाप्पाचा कृपा आशीर्वाद आपल्यावरती कायमस्वरूपी टिकून राहतो. परंतु आज सोमवार आल्यामुळे आजच्या संकष्टी चतुर्थीला विशेष महत्त्व प्राप्त झालेलं आहे. तर आधी आपण शुभ मुहूर्त काय आहे चंद्रोदयाचा ते जाणून घेऊयात व आज महादेवांची आणि बाप्पाची एकत्रित उपासना कशी करायची आहे ते देखील जाणून घेऊयात. Stay tuned on InfoGod Swami Aai. तर बघा, संकष्टी चतुर्थी ही सकाळी ब्रह्ममुहूर्ताला सुरू झालेली आहे आणि रात्री दहा वाजून एक मिनिटांपर्यंत ती राहणार आहे. म्हणजे चंद्रोदय जो आहे तो रात्री दहा वाजून एक मिनिटांनी आज असणार आहे की तेव्हा आपण बाप्पाला आणि चंद्राला अर्घ देऊन मोदकांचा नैवेद्य दाखवायचा आहे. हे झालं रात्रीचं की रात्री आपण चंद्रोदयाला नैवेद्य दाखवायचा. परंतु दिवसभर उपासना आपण काय करायची आहे किंवा सकाळी किंवा संध्याकाळी तुम्ही ही उपासना करू शकता. आज सोमवार असल्या कारणाने महादेवांचे बेलपत्र वाहून ताज्या पाण्याने, स्वच्छ ताज्या जलाने, घरच्या ताज्या पाण्याने महादेवांच्या पिंडीची आपण आज अभिषेक पूर्व उपासना करायची आहे. तुम्ही घरच्या घरी, घरी पिंड असेल, शिवलिंग असेल, त्याची उपासना तुम्ही ताजं पाणी त्याच्यावरती अर्पण करून, बेलपत्र अर्पण करून करू शकता किंवा शिवालयात जाऊन तेथे तुम्ही घरचं ताजं पाणी घेऊन जा व तिथे अभिषेक करा पाण्याने महादेवांचा आणि बेलपत्र अर्पण करा आणि तिथे उपासना करू शकता. परंतु ही उपासना करत असताना, आज महादेवांची उपासना करत असताना आपल्याला आज चंद्राचा एक महत्त्वाचा मंत्र आहे आणि तो संकष्टी चतुर्थीसाठीचा मंत्र आहे. याने आपण हा जो मंत्र म्हणणार आहोत त्याबरोबर महादेवांची उपासना होणार आहे, बाप्पाची पण उपासना होणार आहे आणि चंद्रदेवांची पण उपासना, एकत्रित अशी तिघांची उपासना आज संकष्टी चतुर्थी निमित्त होणार आहे. तर काय मंत्र आहे तो आपण जाणून घेऊयात. सर्वप्रथम आज लवकर उठायचं आहे, घर स्वच्छ करायचं आहे आणि आजचं स्नान आपण शंखोदकाने करायचं आहे. नॉर्मल केलं तरी देखील चालेल किंवा त्याच्यामध्ये गंगाजल टाकू शकता तुम्ही स्नानाच्या पाण्यात किंवा गोमूत्र टाकू शकता आणि आंघोळ करू शकता. शुचिर्भूत व्हायचं आहे, देवपूजा नित्याची करायची, नित्याच्या उपासना करायच्या आहेत. त्यानंतर तुम्ही घरात जो गणपती आहे, गणपतीची मूर्ती जी काही तुमच्याकडे असेल त्याची तुम्ही पंचामृताने स्वच्छ ताज्या पाण्याने अभिषेक करून पूजा करायची आहे. जर तुमच्याकडे बाप्पाची गणपतीची मूर्ती नसेल तर तुम्ही सुपारी घ्या आणि सुपारीचा आज पंचामृताने अभिषेक करायचा आहे आणि सुपारीलाच बाप्पा मानून त्याची पूर्ण षोडशोपचारे पूजा करून त्याला हळदी कुंकू दुर्वा अर्पण करायचे, लाल फुल अर्पण करायचं आहे आणि देवघरात त्याची गणपती म्हणून स्थापना करायची आहे. जर मूर्ती असेल गणपतीची तर त्याची षोडोपचारे पंचामृताने ताज्या पानाने अभिषेक करून पूजा करा, हळदी कुंकू अर्पण करा, लाल फुल अर्पण करा, दुर्वा अर्पण करा. तुम्हाला जेवढ्या दुर्वा शक्य होतील अकरा एकवीस किंवा दुर्वांचा हार किंवा लाल फुलांचा हार अर्पण करा, चंदन अर्पण करा गणपतीला, लाल शेंदूर अर्पण करा, हळदी कुंकू मात्र नक्की अर्पण करायचं आहे. अशी पूजा बाप्पाची करायची आहे. त्यानंतर आपल्या घरात जी शिवपिंड आहे ती घ्यायची आहे, त्याचा देखील तामणामध्ये छोटासा अभिषेक करायचा आहे. पाण्याने, दुधाने आणि पंचामृताने अभिषेक करायचा आहे. त्यांना अत्तर हे ते लावायचं आहे. त्यानंतर भस्मचंदन लावायचं आहे शिवलिंगाला आणि पांढरी फुलं, निळी फुलं अर्पण करायची आहे. बेलपत्र आज तुम्हाला जेवढी शक्य आहे तेवढे अर्पण करा. अकरा, एकवीस, एकावन्न, एकशे एक, एकशे आठ एवढी बेलपत्र अर्पण करा. हे दोन्ही अभिषेक करत असताना तुम्हाला बाप्पांना आवाहन करायचे, महादेवांना आवाहन करायचं आहे की आज आषाढी संकष्टी चतुर्थी आहे, सोमवार देखील आहे, तर आजची जी उपासना आहे एकत्रित बाप्पा तुमची आणि भोलेनाथ तुमची, महादेवा तुमची, ते तुमच्या चरणी रुजू होऊ द्यात, मला कृपा आशीर्वाद द्या, सगळ्या संकटातून बाहेर काढा, इडेपिडेतून, रोगराईतून, मानसिक त्रासातून, पैशांच्या त्रासातून, कुठलंही दुसरं आर्थिक संकट असेल, पारंपरिक समस्या असेल, जॉबचा बिझनेसचा प्रश्न असेल, वैयक्तिक प्रश्न असेल तो देखील सांगून त्यातून बाहेर काढा, कृपा आशीर्वाद द्या आणि सगळ्या संकटातून बाहेर काढून इच्छापूर्तीचा मार्ग द्या आणि सदैव असाच कृपा आशीर्वाद देत राहा, आरोग्य द्या, आयु द्या, धनसंपत्ती द्या आणि माझ्या घरामध्ये तुम्ही सदैव वास करा बाप्पा व श्री गणेश व त्याच्याबरोबर पार्वतीबाई देखील, असं आवाहन करायचं आहे. अभिषेक करून घ्यायचे आहेत. अभिषेक करत असताना बाप्पांचा गणेश गायत्री मंत्र म्हणायचा आहे. ओम भूर्भुवः स्वः तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्, हा जो बाप्पा गायत्री मंत्र आहे हा म्हणायचा आहे. महामृत्युंजय मंत्र म्हणायचा आहे बाप्पा शि-, शि-, ह्याचा महादेवांचा, किंवा ओम नमः शिवाय शिवाय नमः हा मंत्र म्हणू शकता. महामृत्युंजय मंत्र तुम्हाला येत असेल तो म्हणायचा आहे.
बेलपत्र अर्पण करायचं आहे. त्यानंतर नमस्कार करून बेलपत्र अर्पण करून दुर्वा अर्पण करून बाप्पाला आणि दिवा लावून आरती करून घ्यायची आहे बाप्पाची आणि महादेवांची एकत्रित. पार्वतीची दुर्गे दुर्घटवारी ही पण आरती केली, तीन आरत्या ज्या येतात ते म्हणायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला विशेष मंत्र जो मी आता सांगते तो एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. तो मंत्र असा आहे, ओम सोम सोमाय नमः. मंत्र आहे ओम सोम सोमाय नमः. हा मंत्र एकशे आठ वेळा पूर्ण पूजा झाल्यानंतर बाप्पाची आणि महादेवाची त्यानंतर म्हणायचा आहे. हा मंत्र अभिषेक करत असताना म्हणायचा नाही, तर अभिषेक पूर्ण करून झाल्यावर देवघरामध्ये बाप्पाची आणि शिवलिंगाची पुन्हा स्थापना करून त्यांना हार फुलं अर्पण करून बाप्पाला दुर्वा अर्पण करून आणि महादेवांना निळी पांढरी फुलं अर्पण करून बेलपत्र अर्पण करून मग दोघांनाही एकत्रित प्रार्थना करून तुम्ही ओम सोम सोमाय नमःचा एकशे आठ वेळा आज मंत्र जाप करायचा आहे. हा मंत्र हा महादेवांचा मंत्र आहे, चंद्राचा मंत्र आहे आणि गणेश चतुर्थीसाठीचा, संकष्टी चतुर्थीसाठीचा बाप्पाचा देखील मंत्र आहे. याने एकत्रित तिघांची पूजा होत असते आणि तिघेही ॲट ए टाइम प्रसन्न होत असतात. आणि जर आपल्या पत्रिकेमध्ये चंद्रदोष असेल तर तो नष्ट होतो, तो लोप पावतो, चंद्र ॲक्टिवेट होतो. चंद्र मनाचा कारक आहे, याने मनाची शक्ती वाढते, आत्मविश्वास वाढतो, आत्मबल वाढतं आणि आपल्याला कोणत्याही कार्य करण्यासाठी स्फूर्ती येते, कॉन्सन्ट्रेशन वाढतं, फोकस वाढतो, कॉन्फिडन्स वाढतो आपल्या जीवनामध्ये. जर तुम्ही ह्या मंत्राचा जप संकष्टी चतुर्थीला जेव्हा सोमवारी येईल संकष्टी चतुर्थीला केला तर तुम्हाला जीवनामध्ये आवश्यक बदल दिसून येणार आहेत. मंत्र आहे ओम सोम सोमाय नमः, याचा एकशे आठ वेळा तुम्ही आज मंत्र म्हणायचा आहे. आता जर तुम्ही घरी ही पूजा करू शकत नसाल, घरी शक्य नसेल तर तुम्ही शिवालयात जा, तिथे बाप्पाचं पण मंदिर असतं, बाप्पाला पण लाल फुलं दुर्वा अर्पण करा, हार फुलं अर्पण करा, बाप्पाला उपासना करा आणि महादेवांना जल अर्पण करा, बेलपत्र अर्पण करा. जे मंत्र मी सांगितले आधी बाप्पाचा गायत्री मंत्र, महामृत्युंजय मंत्र ह्याचा जाप करा आणि त्यानंतर तुम्ही तिथे बसून शिवालयात बसून ओम सोम सोमाय नमः एकशे आठ वेळा म्हणा आणि बाप्पाला आणि महादेवांना चंद्रदेवांना एकत्रित ही उपासना आज सोमवारची संकष्टी चतुर्थीची स्वीकारा आपल्या चरणी अशी नम्रपणे प्रार्थना करा आणि योग्य कृपा आशीर्वाद मागा. तर आज तुम्ही हे करायचं आहे. तसंच तुम्ही शिवालयामध्ये तांदूळ अर्पण करा. आजच्या दिवशी गरजूला तांदूळ अर्पण करा. आज तांदूळ अर्पण करणं खूप गरजेचं आहे. पांढरे तीळ अर्पण करणं गरजेचं आहे. पांढरी फुलं, निळी फुलं आज अर्पण करणं महादेवांना, तसंच गणपतीला लाल फुलं आणि दुर्वा अर्पण करणं खूप गरजेचं आहे. बेलपत्र महादेवाला व्हायला आज विसरायचं नाही. त्यानंतर आज तुम्ही दिवसभर उपवास धरायचा आहे. दुपारी देवघरामध्ये देवाला तुम्ही उपवासाच्या पदार्थांचा किंवा फळांचा किंवा दूध साखरेचा, खडी साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. उपवास धरायचा आहे. फलोहार घेऊ शकतो आपण किंवा उपवासाचे पदार्थ खाऊ शकतो. त्यानंतर संध्याकाळी जाऊन शिवालयात आणि बाप्पाचं पण दर्शन घ्या, तिथे देखील उपासना करा. घरी केली असेल तर तिथे पण जाऊन तुम्ही ही उपासना थोडा वेळ करू शकता. जर घरी एकशे आठ वेळा मंत्र म्हणलाय तर अकरा वेळा तरी शिवालयात हा मंत्र तुम्ही आज म्हणा किंवा बाप्पाच्या मंदिरामध्ये हा मंत्र म्हणा तुम्ही जाऊन. त्यानंतर रात्री तुम्ही मोदकाचा नैवेद्य करायचा आहे, अकरा किंवा एकवीस मोदकांचा. आणि चंद्रोदय जो आहे तो दहा वाजून एक मिनिटांनी असणार आहे. हा जो आहे बाप्पाला मोदकाचा नैवेद्य केलेला तो देवघरात बाप्पाला, महादेवाला, सगळ्या देवांना दाखवून घ्यायचा आहे. त्यानंतर बाहेर जाऊन चंद्राला देखील दाखवायचा आहे. चंद्रोदय झाल्यानंतर हा नैवेद्य मोदकांचा चंद्राला पाण्याने दुधाने अर्घ्य द्यायचे. चंद्रदेवांना आजची उपासना मान्य करा सांगायचं आहे. चंद्र पाण्याने आणि दुधाने अर्घ्य देऊन बाप्पा मोदकाचा नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. आणि चंद्र चंद्रादेवांना आजचा जो ओम सोमाय सोमाय नमः, ओम सोम सोमाय नमः हा जो मंत्र आहे तो आपण सकाळी म्हणालेला आहे, तो मान्य करा अशी नम्र विनंती आणि प्रार्थना करायची आहे. जर तुम्ही तेव्हा म्हणले नसेल तर चंद्राला अर्घ्य देताना ऍटलिस्ट अकरा वेळा तरी तुम्ही हा मंत्र म्हणला पाहिजे, मंत्र जाप केला पाहिजे. तर अशा प्रकारे आज सोमवारची संकष्टी चतुर्थीची उपासना करायची आहे, जी एकत्रित बाप्पाची, महादेवांची आणि चंद्रदेवाची आहे. आणि चंद्रदेव जे आहे ते महादेवांच्या मस्तकावरती विराजमान आहेत. त्यामुळे महादेवांची जर आज उपासना केली, सोमवारी आलेले आहे, तर चंद्रदेव आपोआपच म्हणजे प्रसन्न होतात, बाप्पा पण प्रसन्न होतो, कारण महादेव हे आदिगुरु आहेत आणि बाप्पांचे ते पिता आहेत. त्यामुळे महादेवांची उपासना केल्याने बाप्पा खूपच प्रसन्न होतो आपल्यावरती. आणि संकष्टीच्या दिवशी केली तर खूपच म्हणजे त्याचा आपल्याला यथोचित फलश्रुती मिळाल्याशिवाय राहत नाही. तर ही उपासना तुम्ही नक्की करा. तुम्हाला हा व्हिडिओ आज संध्याकाळी मिळेल तर रात्री तरी तुम्ही हा मंत्र म्हणा आणि अर्घ्य देताना तरी चंद्राला नक्की म्हणा आणि मोदकांचा नैवेद्य दाखवायला आज बाप्पाला आणि सगळ्या देवांना विसरू नका. तर तुम्हाला जर काही याविषयी माहिती अजून हवी असेल, प्रश्न असतील, कमेंट असतील तर मला त्या तुम्ही कमेंटद्वारे नक्की द्या. इतर काही माहिती हवी असेल तुम्हाला कुठल्याही सणावाराविषयी, शुभ मुहूर्ताविषयी, उपासनेविषयी तरी मला कमेंट करून विचारा. आणि तुम्हाला जर तुमच्या चॅनलचं प्रमोशन करायचं असेल InfoGodSwamiAai या चॅनलवरती तर तुमच्या चॅनलचं नेम, चॅनलचे लिंक आणि चॅनलचं डिस्क्रिप्शन मला कमेंट बॉक्सद्वारे पाठवा. तुमच्या चॅनलचं प्रमोशन InfoGodSwamiAai या चॅनलवरती मी नक्की करेल. तर आजचा कंटेंट आपण एंड करूयात. आपण भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत stay tune on InfoGodSwamiAai channel. Bye for now. Bye bye. धन्यवाद.